आता मी सासूविषयी एखादा व्हिडिओ टाकला आणि काय वाईट बोललं की काही त्या सासूंचे लाडके पोरं असतात ना, त्यांना खूप राग येतो, काही सासवांना खूप राग येतो आणि मग त्या कमेंटमध्ये भुंकायला येतात. तर तुम्हाला एक साधा विषय सांगते. काल परवा माझ्याकडे एक ताई आली ती, माझ्यापेक्षा लहान होती वयेनं. मग असंच बसलोत, मग ओळखीतली नव्हती. आता तुम्हाला सत्य परिस्थिती सांगते. रेल्वे स्टेशनला बसलोत, माझी लोकल गेली. लोकल गेली म्हणून मी दुसऱ्या लोकलची वाट बघत बसले. तेवढं ती शेजारी आली, बोलका स्वभाव होता बिचारीचा. आल्यावर म्हणली, ताई माझी पण लोकल गेली म्हणली, कुठं जायचं आहे तुम्हाला? मग मी सांगितलं मला असं असं जायचं आहे. म्हणलं आज थोडा ऑफिसला लेट झाला, गेली लोकल. मग निघत निघत चर्चा निघली. मग तिनं सांगत होती, मी पण सर्व्हिसच करते म्हणली, म्हणजे हाऊसकीपिंगमध्ये झाडायचं पुसायचं काम करत होती ती ताई. तर म्हणली माझे सासू सासरे माझ्याजवळच आहेत म्हणली, आणि ती सकाळी 10ला कामाला येते म्हणली आणि मी 6ला सुटते. <coughs> मग सासूची करामत सांगत होती, तिच्या सासूची करामत. गावाकडली आहे, गावाकडं होताव म्हणली, तेव्हा बी सासूनं लय त्रास दिला म्हणली. शेतात दिवसभर बिचारी काम करायची, तिला चार बायेत बसलं तर कुणाशी बोलायला भाग नाही, कारण बाया जर कुणाला त्या कोणत्या बाईली जर ही बोलली तर डायरेक्टच म्हणायची वाटतंय की तुला त्या बाईनं शिकवलं, ह्या बाईनं शिकवलं म्हणली. नवऱ्याला सांगायचं, नवरा बी म्हणली सगळं माईचं ऐकतो, त्या नवऱ्यानं हानमार करायची, शिवीगाळ करायची आणि ती लोकं आमचं घर फोडायले म्हणून त्या लोकांना पण ही सासू भांडायची वाटते की माझ्या सुनाला तूच शिकविती, आमचं घर फोडायली. म्हणजे गावात तिला कुणाशी मैत्री करायला पण भाग नव्हतं. एवढंच नाही, <coughs> चुकून जर शेंगदाण्याचा कुट्टा एक्स्ट्रा एखाद्या वेळा पडला तर तुझ्या आईकडून आणती का, तुला काय लागतंय टाकायला, नको नको त्या घाण शब्दात ती सासू बोलायची वाटते. एवढंच नाही, भाजी एखाद्या वेळा जर चुकून थोडी चवीला बदल झाली की हिचं लक्ष घरात नाही, अशी आहे तशी आहे म्हणून अपशब्दात घाण बोलायची म्हणली. मग तिकडं तसं व्हायला म्हणली. पुन्हा मग शेतातले ह्यानं काय भागाना म्हणून त्यांनी निर्णय घेतला वाटतं इकडं यायचा. मग इथं पुण्याला आले वाटते राहायला, रूम करून आहेत म्हणले आम्ही पुण्याला. मग पुण्याला राहायला आले सुद्धा ही बिचारी दिवसभर सर्व्हिस करते, तर सकाळी सगळे कामं करून यावे लागतात, सगळे कामं म्हणली. घरात इकडची काडी इकडं करत नाही. बरं म्हणली मला कामाचा काहीच प्रॉब्लेम नाही, मला कारण गावाकडली सवय आहे म्हणली शेतात ती काम करायची, त्याच्यामुळे मला कामाचं काहीच वाटत नाही म्हणली. पण घरात गेलं की सारखं कोंबडी अंड्यावर बसली म्हणून कुरकुर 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 म्हातारीची चालूच असती म्हणली. आणि सकाळी झोपीतून उठलं की चालूच असते म्हणली, सगळं तिला आयतं देते तरीसुद्धा तिचं तोंड काय बंद नसते. आणि मला बोलते ती बोलती म्हणली, पण माझ्या आईबापाला सुद्धा शिव्या देते, का तर हिला वळणच नीट नाही लावलेलं, काय हळजून ठेवली ना आमच्या नशिबाला आणून टाकली, आणि अशीच हाय तशीच आहे, नको त्या म्हणली. दिवसभर इकडं काम करायचं आणि म्हणली पुन्हा ही असला घरी कुटाणा.
<coughs> तेवढंच नाही, सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीचं मला हे आश्चर्य वाटलं की मोजून एक भाकरी असती म्हणली मला. त्या बाईनं जर स्वतः त्या ताईनं डब्बा भरला तर तिची सासू डब्बा चेक करून बघती म्हणली की मी दुपारा किती चपाती घेतली. मग जर समजा 2 चपाती घेतली तर डब्यातली एक चपाती काढून ठेवती, का तर जास्त खाल्ल्यावर माज येतो बोलायला, भांडण खेळायला, आणि तुझी तेवढी कमाई नाही आणि असं जर खाऊन हात पुसावा लागन. सगळं मी करते म्हणली. सर्व्हिसचा आल्याला पैसा नवऱ्याच्या हातात देते म्हणली, 10,000 का काय पगार आहे म्हणली, तर फक्त म्हणली मी लोकलच्या पासपुरतं माझ्याकडे असते म्हणली, चहा पाण्याला सुद्धा नवरा रुपया ठेवत नाही. आणि तरी पण सासूचे ही अपशब्द. चहा प्यायचा म्हणलं तर जास्त दुधाचा चहा नाही म्हणली, चहा प्यायला मोजकाच, एखाद्या वेळा जर एक्स्ट्रा चहा प्यावा वाटलं तर एक्स्ट्रा चहा देत नाही, म्हणजे एक्स्ट्रा करून. <coughs> म्हणजे इतके बंधनं आहेत. आणि काही लोक काय म्हणतात की आता पहिला काळ राहिला नाही, आता सासूलाच. सगळ्या ठिकाणी सगळं सारखं नसतं, आणखीन पण काही ठिकाणी आहेत अशा सासा की आपल्या सुनाला त्रास करणार आहे. म्हणली नातेवाईकाच्या लग्नाला यावाला तर जायचंच नाही. एवढंच नाही म्हणली, माझी आई गावाकडून आली तर आई आली की सासूनं मुद्दाम भांडणं काढली म्हणली, आईला हाय ही शिळी भाकरी भाजी खाऊ घालून मी लगेच माघारी, मी माझ्या नातेवाईकाला येऊ सुद्धा देत नाही म्हणली आईला भावाला, का ती जर आले तर ही सासू म्हणली मुद्दाम भांडणं काढती. तिला मोजकंच खायला, संध्याकाळी एक चपाती आणि दुपारी एक चपाती, सकाळी तर नाश्ता नसतोच म्हणली आमची, त्यांची ती पुन्हा मग बाहेरून मागवून कधी खात असतील अगर नसतील बी. म्हणजे इतक्या बंधनात आहेत आणखीन पण काही महिला. मग अशा सासवांना एकच मी विचारते की बाबा मरताना काय गटलं बांधून घेऊन जाणार आहेत का देवापाशी की मी एवढं जाऊन पृथ्वीवर कमवलं? तुम्ही असा सुनाला त्रास केला, आत्ता तुमच्या हातपाय चलतेत म्हणून करचाल, पण उद्या तुम्ही म्हातारे झाल्यावर तुम्ही सुनशी असं वागलेस कसं वसून तुम्हाला बघणार, आणि तुम्ही तिच्याकडून पुन्हा म्हातारपणी सेवा करायची अपेक्षा करताय.